पुसद मतदारसंघात तिरंगी लढतीचे चित्र. इंद्रनील नाईक यांच्या पत्नी सौ मोहिनीताई नाईक यांची महिलांमध्ये विशेष क्रेज. लाडक्या बहिणी नाईकांच्या पाठीशी. पुसद विधानसभा मतदारसंघात महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये जोरदार संघर्ष पाहायला मिळत आहे. महायुतीचे उमेदवार इंद्रनील नाईक आणि महाविकास आघाडीचे शरद मैंद यांच्यात मुख्य सामना होणार आहे. त्यामुळे पुसद विधानसभेच्या निवडणुकीचा प्रचार सध्या चांगलाच जोर धरू लागला आहे. या निवडणुकीत महायुतीचे इंद्रनील नाईक, वंचित बहुजन आघाडीचे माधव वैद्य आणि महाविकास आघाडीचे शरद मैंद यांच्यात तिरंगी लढतीचे चित्र दिसत आहे. सर्वच उमेदवार विजयाच्या आशेने प्रचारात उतरले असले तरी नियोजनबद्ध प्रचार, अनुभव संपन्न कार्यकर्ते आणि मजबूत संघटनांमुळे इंद्रनील नाईक यांचा प्रचार अधिक प्रभावी ठरत असल्याचं दिसून येत आहे. ग्रामीण भागात सर्कल निहाय सर्व जाती धर्मातील कार्यकर्त्यांचा मोठा पाठिंबा त्यांना लाभत आहेच. मात्र यामध्ये विशेष म्हणजे ग्रामीण व शहरी भागातही इंद्रनील नाईक यांच्या पत्नी सौ मोहिनीताई नाईक यांनी प्रचारात आघाडी घेतल्याचं दिसून येत आहे. सर्वच लाडक्या बहिणींचा विशेष पाठिंबा त्यांना मिळत असून महिलांमध्ये त्यांची विशेष क्रेज आहे. आपला आशीर्वाद आणि पाठिंबा दर्शवण्यासाठी सर्वच लाडक्या बहिणी महिला मोहिनीताईंसोबत घराबाहेर पडून नाईकांना निवडून आणण्यासाठी मोहिनीताईंसोबत प्रचार करीत आहे. मोहिनीताई नाईक या कुटुंबातील एक महत्त्वाच्या व्यक्ती नेहमीच सामान्य लोकांमध्ये एक आपुलकीचा भाव निर्माण करणाऱ्या नेत्या मानल्या जातात. त्यामुळे त्यांचा प्रभाव नाईक कुटुंबातील निवडणुकीच्या प्रचारात विशेष महत्त्वाचा ठरतो आहे. पुसद विधानसभा मतदारसंघातील निवडणुकीत मोहिनीताई नाईक यांच्या प्रचाराला मोठं महत्त्व आहे. नाईक कुटुंबाचा या मतदारसंघात दीर्घकालीन राजकीय प्रभाव आहे, ज्यामध्ये वसंतराव नाईक आणि सुधाकरराव नाईक यांच्यासारख्या नेतृत्वानं क्षेत्राचा विकास केला. मोहिनीताई नाईक या वसंतराव नाईक यांचा वारसा पुढे घेऊन येत असल्याने त्यांचा प्रचार पारंपरिक नाईक समर्थकांना एकत्र आणण्यास आणि मतदारांमध्ये विश्वास निर्माण करण्यास महत्त्वाची भूमिका बजावतो आहे. या राजकीय तणावाच्या पार्श्वभूमीवर मोहिनीताई नाईक यांची भूमिका नाईक कुटुंबाच्या आणि पुसद मतदारसंघाच्या राजकारणात प्रभावी ठरत असल्याने लाडक्या बहिणी आणि महिलांचे संपूर्ण समर्थन हे इंद्रनील नाईक यांनाच मिळणार आणि ते प्रचंड बहुमताने निवडून येणार अशी चर्चा नागरिकांमध्ये होत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.